तर हाय माझ्या लाडक्या आणि सुंदर मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आज आपण जाणून घेणार आहोत nature bay मेहंदीबद्दल. तर ही मेहंदी कशी वापरावी, किती वेळ ठेवावी याबाबत सगळं.
अय्या हो.
व तुम्ही बघू शकता यावर काहीही लिहिलं नाही की ही मेहंदी कशी वापरावी, किती वेळ ठेवावी. त्यामुळे ज्याप्रमाणे मी मेहंदी नेहमी यूज करते त्याप्रमाणेच मी ही मेहंदीसुद्धा यूज करणार आहे.
अरे पण आम्ही एक्झॅक्टली करायचं तरी काय?
तर पहिल्यांदा एक लोखंडाची कढई घ्या, हो अशा प्रकारची. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी टाका, म्हणजे मेहंदी कढईला चिकटणार नाही. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढी मेहंदी काढून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करा. तुम्हाला ही मेहंदी रात्रभर भिजत ठेवायची आहे. पाणी थोडे थोडे करून टाका, एकदम टाकू नका. तुम्ही यामध्ये दही किंवा खोबरेल तेल देखील ॲड करू शकता. आता तेल टाकल्यानंतर परत तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायची आहे. मेहंदी लावायला सुरुवात नेहमी केसांच्या मधल्या बट्टेपासून करतात. तुम्हाला अशा प्रकारे मधली बट काढायची आहे आणि त्यानंतर मेहंदी लावायला सुरुवात करायची आहे. परत एकदा मेहंदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आता चला मेहंदी लावायला सुरुवात करूया. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मेहंदी लावायची आहे. तुम्ही ही मेहंदी तीन वर्षापर्यंत यूज करू शकता. मॅन्युफॅक्चरिंग डेटपासून चारशे ग्रॅम आहे आणि याची किंमत आहे दोनशे एकोणचाळीस रुपये. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मेहंदी लावायची आहे आणि मेहंदी लावून झाल्यानंतर तुम्हाला ही मेहंदी एक ते दीड तास ठेवायची आहे. त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवायचे आहे आणि रात्री तेल लावायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शॅम्पूने केस धुवायचे आहे. काहीही अवघड नाही, तुम्ही पार्लरसारखी मेहंदी घरच्या घरी लावू शकता. मी त्यासाठी खूप मोठा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की मेहंदी कशी लावायची आहे. तुम्ही ही मेहंदी हातांना आणि पायांना देखील लावू शकता. खूप चांगली रंगते ही मेहंदी. जर तुम्हाला ही मेहंदी मागवायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर क्लिक करून तुम्ही ही मेहंदी मागवू शकता. आणि मी नूपुर मेहंदीवर सुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ तो पाहू शकता. आता तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे, परत परत त्या स्टेप करायची आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मेहंदी लावायची आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता तुम्हाला परत परत त्या स्टेप करायची आहे, त्यामुळे मी ते बोलायचं थांबते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.